महाराष्ट्रात गिरिदुर्ग, जलदुर्ग व भुईकोट प्रकारचे किल्ले आहेत. त्यातील भुईकोट प्रकारातील तब्बल एकशे पंचवीस एकर क्षेत्रात पसरलेला महाराष्ट्रातील सर्वात मोठा दुर्ग, ज्याची उंच व भक्कम दुहेरी तटबंदी, त्यामध्ये असलेले एकशे चौदा बुरुज, किल्ल्यामधील वैशिष्ट्यपूर्ण तोफा व येथील जलमहल असे वैशिष्ट्य असलेला आणि मध्ययुगीन स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना असलेला मराठवाड्यातील एक दुर्ग म्हणजे naldurg.
नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Patil, my travel with Sandeep या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण भेट देणार आहोत naldurg या किल्ल्याला. भुईकोट किल्ल्यापैकी सर्वात मोठा जो किल्ला आहे, म्हणजे सर्वात मोठे जे किल्ले आहेत त्यातील एक किल्ला म्हणजे हा naldurg killa. तर आज आपण सविस्तर भेट देऊ आणि जाणून घेऊ ह्या किल्ल्याचा इतिहास आणि येथील काही वैशिष्ट्यपूर्ण ज्या इमारती आहेत त्यांच्याबद्दल.
सोलापूरहून हैदराबादच्या दिशेने जात असताना पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर naldurg killa लागतो. याची उंच, भक्कम व सुस्थितीतील तटबंदी लक्ष वेधून घेते. पुढे प्रवेशद्वारातून आत आल्यास समोरच भले मोठे दोन बुरुज व उंचच उंच तटबंदी दिसून येते. त्या बुलंद अशा बुरुजांमधील प्रवेशद्वारातून आपण आत निघालो. पण ते मुख्य प्रवेशद्वार नव्हते, तर शत्रूला बाहेरच थोपवण्यासाठी किंवा त्यांना चकवा देण्यासाठी बांधलेले एक द्वार होते. पहिली तटबंदी पार केल्यावर दुसरी तटबंदी दिसून येते, म्हणजेच या गडाला दुहेरी तटबंदीचे आवरण होते. तर हा मार्ग नागमोडी वळणे घेत पुढे पुढे जातो. दुसऱ्या तटबंदीमध्ये सुद्धा भक्कम बुरुजामध्ये एक प्रवेशद्वार होते, याला फुलमुख दरवाजा असे म्हणतात. किल्ल्याची तटबंदी, प्रवेशद्वार व प्रवेशद्वाराच्या आतील वस्तू अगदी सुस्थितीत होत्या. प्रवेशद्वाराच्या समोर रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन तोफा ठेवलेल्या दिसून येतात. त्या बगीच्यामध्ये सुंदर पद्धतीने जतन केल्या होत्या. प्रवेशद्वाराच्या अगदी समोरील बाजूस चौकोनी आकाराची एक इमारत दिसून येते. बारकाईने पाहिल्यानंतर कदाचित हा अंबारखाना असावा असे वाटते.
या किल्ल्याचा विस्तार सुमारे एकशे पंचवीस एकर परिसरात आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा लागते ती मुन्सिफ कोर्टची इमारत. येथे प्रांगणात एक तोफ ठेवली होती, तर इमारतीच्या एका बाजूस कैद्यांना ठेवण्याची व्यवस्था तर दुसऱ्या बाजूस न्यायालयाची खोली तयार केली होती. काही अंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला बारदरीची इमारत लागते. इमारतीपुढे आकर्षक बगीचा तयार केला आहे व मध्यभागी लांबलचक तोफही ठेवली होती. या तोफेची लांबी सुमारे वीस फूट असावी. तर तोफेवर आकर्षक नक्षीकाम केले होते. या इमारतीच्या वरील बाजूस गेल्यावर बोरी नदीचे विहंगम दृश्य आपणास दिसून येते. तेथून काही अंतरावर आहे ती रंगमहलची इमारत. याला नर्तकी महल असे सुद्धा बोलतात. येथील खोल्यांचे सुशोभीकरण एखाद्या महालासारखी केली होती.
या किल्ल्याचा विस्तार हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. याची जी सीमेची जर लांबी जर आपण मोजली तर अंदाजे तीन किलोमीटर आहे असं नोंदवण्यात आलेलं आहे. आणि ह्या किल्ल्याच्या तटबंदीला एकूण एकशे चौदा छोटे मोठे असे बुरुज आहेत. म्हणजे काही बुरुज अत्यंत मोठे आहेत, हे आता आपण इथे पाठीमागे पाहिलेला आहे तो, आणि बाकीच्या ठिकाणी छोटे छोटे असे मिळून एकूण एकशे चौदा बुरुज या ठिकाणी बांधण्यात आले होते.
दक्षिणेकडील तटबंदीमध्ये एक भव्य बुरुज आहे. त्याची रचना एखाद्या पाकळ्यांसारखी केली होती, म्हणून याला पाकळी बुरुज असे म्हणतात. तर त्या पाकळ्या नऊ असल्यामुळे त्याला नवबुरुज असेही म्हणतात. तो बाहेरील बाजूने पाहिल्यास खूप आकर्षक आहे व अशी वास्तुकला इतरत्र कोठेही दिसून येत नाही.
मित्रांनो, ह्या बुरुजाला पाकळी बुरुज असं बोललं जातं. तर ह्याला का पाकळी बुरुज बोललं जातं हे वर आल्यानंतर अतिशय सुंदरपणे कळून येतं, कारण एखाद्या फुलांच्या पाकळ्यांसारखी याची रचना आहे या ठिकाणी बघा. आणि ह्याच्या खालील बाजूला सुद्धा पाकळ्यांसारखी रचना तयार केलेली आहे.
ह्या किल्ल्याचे तटबंदीचे एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या तटबंदीची लांबी सुमारे तीन किलोमीटर आहे. तर ह्या तटबंदीमध्ये तब्बल एकशे चौदा बुरुज बांधले आहेत.
ह्या ठिकाणाहून तुम्ही अगदी व्यवस्थितपणे पाहू शकता की ह्या बाजूला तटबंदी आहे किल्ल्याची, त्याच्या बाजूला हा खंदक आहे आणि खंदकामध्ये येण्यासाठी पाण्याची व्यवस्था इकडून बोरीच्या नदीपात्रातून केली होती.
इतर किल्ल्यांचे बांधकाम बघता बुरुज हे शक्यतो तटबंदीमध्ये असतात, पण नळदुर्गचे एक वैशिष्ट्य म्हणजे येथे असणारा एक बुरुज हा किल्ल्याच्या मध्यवर्ती व रिकाम्या जागेत बांधला आहे. हा किल्ल्याचा सर्वात मोठा व उंच बुरुज आहे. हा किल्ल्याच्या परिसरात तसेच रणमंडळ येथे नजर ठेवण्यासाठी बांधला असावा. याचे नाव आहे उपळी बुरुज.
तुम्ही जे आता माझ्या मागे पाहताय हा आहे उपळी बुरुज. किल्ल्याच्या कुठल्याही क्षेत्रातून हा बुरुज अतिशय व्यवस्थितरित्या पाहता येतो आणि ह्या किल म्हणजे बुरुजावर जाण्यासाठी असंख्य पायऱ्यावरती आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतका मोठा बुरुज हा मी तरी अजूनपर्यंत पाहिलेल्या किल्ल्यात म्हणजे जवळजवळ पन्नास किल्ले मी पाहिलेले आहेत आतापर्यंत आणि त्याच्यामध्ये कोणत्याही किल्ल्याला असा प्रकारचे बुरुज पाहिला नव्हता.
या बुरुजावर दोन तोफा आहेत. तोफेंवर आकर्षक कोरीवकाम केलेले दिसून येते. उपळी बुरुजाच्या बाजूच्या प्रवेशद्वारातून बाहेर गेल्यास दोन्ही तटबंदीमधून आपणास जलमहल व रणमंडळकडे जाता येते. या किल्ल्याचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला बांधत असताना भौगोलिक बाबींचा अभ्यास करून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी व शत्रूला मुख्य किल्ल्यापासून दूर ठेवण्यासाठी बांधलेले एक धरण. किल्ल्याच्या खंदकामध्येच हे धरण बांधलेले असून या धरणाच्या एका बाजूस मुख्य किल्ला असून दुसऱ्या बाजूस रणमंडळ आहे. बोरी नदीचे पात्र वळवून या धरणात पाणीसाठा करण्याची व्यवस्था केली होती. या धरणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे याच्या भिंतीत असलेला जलमहल.
या धरणाच्या भिंतीमध्ये चार मजली जलमहालाची व्यवस्था केली होती. सध्या यातील काही भाग आपणास पाहता येतो. येथे केलेली व्यवस्था व तत्कालीन वास्तुकला इतरत्र कोणत्याही किल्ल्यावर आपणास पाहायला भेटत नाही. तर दुसरे वैशिष्ट्य म्हणजे येथे तयार होणारा नर व मादी धबधबा. सध्या पाणी कमी असल्याने फक्त एकच धबधबा प्रवाहित होता.
मित्रांनो, naldurg या किल्ल्यावरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.